नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांची पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला वेगवेगळ्या पिकासंदर्भात पुरेपूर मार्गदर्शन तिथं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे तुमच्यासारखे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, एकंदरीत जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच आहे, कापूस पिकाला नेमकं पहिला खताचा डोस कोणता देणं गरजेचं आहे, तर या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अतिशय थोडक्यात तिथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला जे काही पहिला खताचा डोस असतो तर तो नेमकं कधी द्यावा या संदर्भात माहिती देतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपला कापूस 25 ते 30 दिवसाचा होतो लागवड करून झाल्यानंतर, तर अशा टायमाला आपण आपल्या कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन तिथं करून घेणं खूपच गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या खत व्यवस्थापनामार्फत मी तुम्हाला 2-3 प्रकारचे जे कॉम्बिनेशन असतात तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीच्या काळामध्ये आपण नत्रयुक्त खतांचा वापर करू शकतो, परंतु जे नत्रयुक्त खतं आहेत तर आपला कापूस ज्यावेळेस 40-50 दिवसाचा होतो तर अशा टायमाला आपल्याला नत्रयुक्त खतांचा तिथं वापर करणं शक्यतो टाळायचा आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची जास्तीत जास्त अनावश्यक वाढ तिथं होणार नाही, योग्य तशी वाढ होईल आणि पातेगळ वगैरे सुद्धा होणार नाही. त्याच्यामुळे जे काही नत्रयुक्त खतं तुम्हाला टाकायचे आहेत, नत्रयुक्त खतं कोणते, जसं 20-20-0-13, DAP किंवा युरिया किंवा शेतकरी मित्रांनो इतर जे काही नत्रयुक्त खतं आहेत तर त्यांचा वापर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये करायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीला आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकं कापूस पिकाला पहिला खत कोणतं टाकावं? आपल्या कापूस पिकाला सुरुवातीला पहिलं खत एकतर तुम्ही DAP टाकू शकता शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी 1.5 बॅग, किंवा शेतकरी मित्रांनो 20-20-0-13 टाकू शकता प्रति एकरासाठी 1.5 बॅग, किंवा शेतकरी मित्रांनो 12-32-16 सुद्धा टाकू शकता प्रति एकरासाठी 2 बॅगा. हे जे 3 खतं सांगितले याच्यापैकी कोणतंही एक खत आपल्याला तिथं कंपल्सरी निवडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक जबरदस्त किट उपलब्ध आहे ज्याच्यामध्ये magnesium, ferrous, zinc, boron, humic acid व इतर सर्वच प्रकारचे अन्नद्रव्ये आपल्याला तिथं पाहायला मिळते. तर ती म्हणजे वक्सना क्रॉप सायन्स कंपनीची न्यूट्री किट. आपल्याला न्यूट्री किट 26 किलो या खतामध्ये तिथं मिक्स करून प्रति एकरासाठी टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच कापूस पिकामध्ये भविष्यामध्ये जी काही दुय्यम म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता वगैरे आपल्याला भासत असते तर ती भविष्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासणार नाही आणि एकंदरीत आपल्या कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी तिथं मदत होणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला विसरू नका आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज माझे तुम्ही इतर चॅनलवरती आधुनिक शेती तंत्र पाहत चला आणि त्याचा फायदा घ्या. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभारी आहे.